विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या लेक्चरमध्ये बघा MPSC चा फेवरेट टॉपिक तर्क व अनुमान म्हणजे syllogism हा आपण पाहणार आहोत. बघा या टॉपिकवर एक तरी प्रश्न असतो, mpsc असो किंवा mpsc combine असो, आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे. मग हा टॉपिक विद्यार्थ्यांना अवघड जातो. मग हा टॉपिक नेमकं सोप्या पद्धतीने कसा करायचा आहे हे मी या लेक्चरमध्ये सांगणार आहे. बघा तर्क व अनुमान आणि त्यातील बेसिक कन्सेप्ट आपण पाहूया आणि त्यानंतर प्रश्नाकडे जाऊया. बघा बेसिक कन्सेप्ट म्हणजे काय, ज्या ठिकाणी सर्व नाव येईल प्रश्नामध्ये, ज्या ठिकाणी सर्व नाव येईल त्या ठिकाणी बघा असे एकामध्ये एक गोल तुम्हाला काढायचे. सपोज असं सांगितलं बघा सर्व ए हे बी आहेत, जर सांगितले सर्व ए हे बी आहेत तर बघा एकामध्ये असे एक गोल, म्हणजे बघा हे जे सर्व ए आहेत हे सर्व कोण आहेत, बी आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी सर्व नाव येईल त्या ठिकाणी असे एकामध्ये एक गोल काढायचे. त्यानंतर पुढे बघा काही, ज्या ठिकाणी काही नाव येईल म्हणजे सांगितलं बघा समजा काही ए हे बी आहेत, सांगितले काही, मग बघा हे जे काही ए आहेत ते बी आहेत, मग आहेत का, तर बघा हा जो काळा भाग आहे यामधले जे आहेत ते काही ए आहेत, जे काय आहेत बघा बी आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी काही नाव येईल त्या ठिकाणी असे एकामध्ये एक गोल आले पाहिजे. त्यानंतर पुढे बघा ज्या ठिकाणी एकही नाही, म्हणजे ज्या ठिकाणी एकही नाही असं नाव येईल, म्हणजे आता समजा असं म्हटलं बघा एकही ए हा बी नाही, मग एकही ए बी नाही, बघा असे दोन वेगवेगळे गोल काढायचे, हा एकही ए हा बी नाही, म्हणजे दोन्ही ते वेगवेगळे आहेत. परत एकदा बघा ज्यावेळेस सर्व नाव येईल त्यावेळेस असे एकामध्ये एक गोल काढायचे, ज्या ठिकाणी काही नाव येईल त्या ठिकाणी एकामध्ये एक गोल काढायचे, ज्या ठिकाणी एकही नाव नाव येईल बघा त्या ठिकाणी असे वेगळे गोल काढायचे. आता मी तुम्हाला प्रश्नाद्वारे समजून सांगतो की नेमकं हे वापरायचंय कसं. आता पाहूया या टॉपिकवरचे प्रश्न सोडवायचे कसे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, लक्षात ठेवा अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये एक नंबर तुम्हाला विधान दिलेलं असतं. हे जे विधान दिलेलं असतं या विधानावरून तुमची आकृती येणार असते. मग ती आकृती काढल्यानंतर तुम्हाला निष्कर्ष वाचायचे असतात आणि कोणते निष्कर्ष बरोबर आहेत हे पर्यायांद्वारे तुम्हाला ओळखायचं असते. आता सर्वप्रथम वाचूया आपण विधान काय आहे आणि विधानावरून आकृती काढूया. बघा विधान क्रमांक 1 असा आहे, बघा एकही कुत्रा प्राणी नाही. मग जर तुम्ही बेसिक कन्सेप्ट पाहिले असतील ज्या ठिकाणी एकही आणि नाही नाव येईल, बघा एकही नाही त्या ठिकाणी दोन वेगवेगळे गोल येणार आहेत. मग एकही कुत्रा प्राणी नाही, बघा असे दोन वेगवेगळे गोल काढायचे, हा एक आणि हा एक. मग काय सांगितलंय, एकही कुत्रा, समजा हा एक कुत्र्याचा गोल बघा आणि हा प्राणी, म्हणजे बरोबर येते बघा हा कुत्रा प्राणी नाही, म्हणजे एकही कुत्रा प्राणी नाही, दोन वेगवेगळे आहेत. त्यानंतर दुसरं विधान बघा एकही प्राणी सजीव नाही. पहिलं विधान होतं एकही कुत्रा प्राणी नाही, दोन वेगळे गोल. दुसऱ्या ठिकाणी बघा त्या ठिकाणी देखील एकही आणि नाही नाव आलंय, म्हणजे एकही प्राणी सजीव नाही. मग बघा हा प्राणी याच्यातला एक देखील सजीव नाही, म्हणजे याच्यापेक्षा वेगळा गोल, यापेक्षा वेगळा गोल. बघा एकही कुत्रा प्राणी नाही आणि एकही प्राणी सजीव नाही, बरोबर, म्हणजे वेगवेगळे गोल. आता बघा आकृती झाल्यानंतर तुम्हाला निष्कर्ष वाचायचे. मग निष्कर्ष वाचूया बघा एकही प्राणी कुत्रा नाही, बरोबर आहेत का असं ओळखायचं असतं आपल्याला. मग एकही प्राणी कुत्रा नाही आहे का बरोबर, बघा एकही प्राणी कुत्रा नाही बरोबर आहे, ते दोन्ही वेगवेगळे आहेत, त्यामधला एकही एकमेकांमध्ये इन्क्लूड नाही, म्हणजे विधान क्रमांक 1 म्हणजे निष्कर्ष क्रमांक 1 बरोबर आहे.
मग बघा पर्यायामध्ये तुम्हाला काय करायचंय, ज्यावेळेस तुम्हाला निष्कर्ष बरोबर किंवा चुकीचे समजतील त्यावेळेस तुम्हाला पर्यायांमध्ये एलिमिनेशन मेथडचा वापर करायचा. आता तुम्हाला माहिती आहे 1 नंबरचा निष्कर्ष बरोबर आहे, मग 1 नंबर असत्य कुठं सांगितलंय बघा, या ठिकाणी सांगितलंय 1 आणि 2 असत्य, म्हणजे 4 नंबर कट होतो, बरोबर. त्यानंतर पुढे बघा असं सांगितलंय 2 नंबर, काही सजीव कुत्रे आहेत. आता बघा त्या ठिकाणी काही सजीव कुत्रे आहेत, बघा कुत्रा आणि प्राणी हे एकही नव्हते, नंतर प्राणी आणि सजीव त्यांच्यामध्ये एक देखील एकमेकांमध्ये नव्हता. आणि या ठिकाणी सांगितलंय काही सजीव कुत्रे आहेत, तर आहेत का बघा, कुत्रा आणि सजीव यांच्या गोलामधील अंतर खूप आहे, ते दोघं एकमेकांमध्ये इन्क्लूड नाही, म्हणजे एकही कुत्रा सजीव नाही, बरोबर. आणि या ठिकाणी सांगितलंय काही सजीव कुत्रे आहेत, म्हणजे हे विधान चुकलेलं आहे. जर हे विधान चुकलं तर बघा 1 नंबरचं आपलं बरोबर आहे, म्हणजे फक्त 1 नंबरचं सत्य आहे. मग 1 नंबरचं सत्य कुठे बघा, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया या टॉपिकचा दुसरा प्रश्न. या ठिकाणी सांगितलंय बघा काही विधानं दिले तर काही निष्कर्ष दिले. लक्षात ठेवा, विधानावरून तुम्हाला आकृती काढायची असते आणि त्या आकृतीद्वारे हे जे निष्कर्ष आहेत ते बरोबर आहेत की नाही ते ओळखायचं असतंय. मग आता विधानं वाचूया. 1 नंबर बघा आपण, काही वाघ सिंह आहेत, बघा काही वाघ सिंह आहेत, काही नाव आलंय. लक्षात ठेवा, जर बेसिक कन्सेप्ट पाहिले असेल तर काही नाव आल्यानंतर एकामध्ये एक गोल येतात, म्हणजे बघा काही वाघ म्हणजे असे एकामध्ये एक गोल येतील. त्यानंतर हे वाघ बघा, हे जे काही वाघ आहेत ते सिंह आहेत, म्हणजे काही वाघ काय आहेत, सिंह आहेत. पुढे बघा 2 नंबरचं स्टेटमेंट, काही सिंह ससे आहेत. या सिंहामधले देखील काही बघा, काही म्हणजे बघा एकामध्ये एक गोल, हे जे काही आहेत ते कोण आहेत बघा, ससे आहेत, ससे आहेत. नंतर 3 नंबरचं स्टेटमेंट बघा, विधान, काही ससे घोडे आहेत. बघा सशांमध्ये देखील काही घोडे आहेत, म्हणजे पुन्हा एकामध्ये एक गोल. या सशांमधले बघा हे जे काही आहेत ते कोण आहेत बघा, घोडे आहेत. बघा अशा प्रकारे आकृती काढायची. पुन्हा एक बार बघा, काही वाघ सिंह आहेत, मग हे काही वाघ सिंह आहेत एकामध्ये एक गोल, काही सिंह ससे आहेत आणि काही ससे घोडे आहेत. मग आता निष्कर्षाकडे जाऊया. लक्षात ठेवा, निष्कर्ष वाचत असताना तुम्हाला एलिमिनेशन मेथडचा वापर करायचा आहे. 1 नंबरचा निष्कर्ष बघा, काही वाघ घोडे आहेत. बघा काही वाघ घोडे आहेत का तर नाही, काही वाघ सिंह आहेत, म्हणजे 1 नंबर चुकला. जर 1 नंबर चुकला तर पर्यायामधून कोण कट होतो बघा, या ठिकाणी सर्व यथार्थ सांगितलंय, सर्व यथार्थ म्हणजे सगळे बरोबर. आता 1 नंबर चुकला म्हणजे सर्व कशाचे बरोबर, म्हणजे 1 नंबरचा पर्याय गेला. त्यानंतर पुढचं बघा 2 नंबर, काही ससे वाघ आहेत. मग काही ससे वाघ आहेत का बघा, तर नाही, काही ससे घोडे आहेत, बरोबर, म्हणजे 2 नंबर देखील चुकलं. जर 2 नंबर चुकलं तर बघा 2 कशामध्ये येते बघा, 3 नंबर मध्ये 2 आहे, या ठिकाणी 2 आहे आणि या ठिकाणी देखील 2 आहे. बघा 1 2 3 एलिमिनेशन मेथडचा वापर केला तर उत्तर तुम्हाला भेटले बघा, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे तुमचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया या टॉपिकचा तिसरा प्रश्न. बघा विधानं दिलेत आणि या ठिकाणी अनुमाने असं नाव आलंय. अनुमाने आणि निष्कर्ष एकच असतं बघा. विधानांवरून आपल्याला आकृती काढायची आणि अनुमाने बरोबर आहेत की नाही ते ओळखायचे. मग विधाने वाचूया बघा, सर्व पदवीधर पुरुष आहेत. बघा ज्या ठिकाणी सर्व नाव येते त्या ठिकाणी एकामध्ये एक गोल येतात. म्हणजे बघा या ठिकाणी हे जे सर्व पदवीधर आहेत, हे सर्व पदवीधर बघा हे कोण आहेत, हे सर्व पुरुष आहेत. म्हणजे बघा पदवीधरचा गोल पुरुष मध्ये येईल, पुरुष. त्यानंतर बघा दुसरं स्टेटमेंट, काही पदवीधर अधिकारी आहेत. आता लक्षात ठेवा बरं का, सर्व पदवीधर पुरुष आहेत आणि काही पदवीधर, काही काही म्हटल्यानंतर एकामध्ये एक गोल, पण कोण आहे बघा काही पदवीधर, हे जे पदवीधर आहेत काही, त्यांच्यामधले काही अधिकारी आहेत. म्हणजे बघा असं गोल येणार ते, हे जे काही पदवीधर आहेत बघा यांच्यामधले हे अधिकारी आहेत. परत एकदा बघा, सर्व पदवीधर पुरुष आहेत, पण या पदवीधरमध्ये हे जे काही लोक आहेत ते अधिकारी आहेत, बरोबर. मग आता अनुमाने वाचूया बघा. पहिलं अनुमान काय बघा, सर्व पुरुष पदवीधर आहेत. आता बघा सर्व पुरुष पदवीधर आहेत का? आता तुम्ही एक नंबरचं स्टेटमेंट बरोबर आहे असं म्हणता, तुम्हाला वाटेल पदवीधर आणि पुरुष एकामध्ये एक गोल आहेत, पण लक्षात ठेवा सर्व पदवीधर पुरुष आहेत, सर्व पुरुष पदवीधर नाहीत. मग या ठिकाणी सांगितले सर्व पुरुष पदवीधर आहेत, बरोबर. मग आता बघा पदवीधर सर्व पुरुष आहेत, सर्व पुरुष पदवीधर नाहीत, म्हणजे हे स्टेटमेंट चुकीचं आहे, बरोबर. जर एक नंबर चुकलं तर बघा कोणता पर्याय कट होतो, बघा एक नंबरचा कट होतो, कारण की त्या ठिकाणी सांगितलं एक बरोबर. त्यानंतर बघा 3 नंबरचा कट होतो, तर त्या ठिकाणी सांगितले दोन्ही बरोबर. आता दोन पर्याय आपल्याकडे उरलेत. आता पाहूया 2 नंबरचं स्टेटमेंट. बघा काही पदवीधर अधिकारी आहेत, बघा हे स्टेटमेंट दिलंय काही पदवीधर अधिकारी आहेत, बरोबर आहे. हे जे काही पदवीधर आहेत ते अधिकारी आहेत, म्हणजे बघा याचं उत्तर आहे 2 बरोबर. विद्यार्थी मित्रांनो आता पाहूया या टॉपिकचा चौथा प्रश्न. या ठिकाणी विधानं दिलेत <clears throat> आणि या ठिकाणी अनुमानं दिलेत. बघा पाहूया विधाने काय दिलेत, सर्व कावळे काय आहेत. ज्या ठिकाणी सर्व नाव येईल त्या ठिकाणी बघा एकामध्ये एक गोल येईल असं मी सांगितलं होतं. मग काढूया बघा असे एकामध्ये एक गोल, काय सांगितलं बघा सर्व कावळे, हे जे सर्व कावळे आहेत हे सर्व बघा गायी आहेत, गायी आहेत. लक्षात ठेवा याचा अर्थ काय होतो, हे जे सर्व कावळे आहेत ते गायी आहेत, म्हणजे काही गायी हे कावळे देखील आहेत असं देखील होतं त्याचं. त्यानंतर बघा काही गायी काळ्या आहेत, म्हणजे या ज्या काही गायी आहेत बघा ह्या सर्व गायी यांच्यामधल्या काही काही म्हटल्यानंतर बघा ह्या काही ह्या कोण आहेत बघा काळ्या आहेत असं सांगितलंय. मग आता जाऊया अनुमानांकडे. अनुमान क्रमांक 1 बघा, काही गायी कावळ्या आहेत. मग आता तुम्ही म्हणता सर्व कावळे गायी आहेत, हे चुकीचं विधान आहे. लक्षात ठेवा सर्व कावळे गायी आहेत, पण गायीमध्ये काही जे आहेत ते कावळे आहेत, बरोबर. म्हणजे बघा 1 नंबरचं विधान बरोबर आहे. 2 नंबर बघा सर्व गायी काळ्या आहेत. आता लक्षात ठेवा सर्व गायी ह्या आहेत आणि त्यातल्या बघा एवढा भाग म्हणजे काळ्या गायी आहेत, म्हणजे किती आहेत बघा काही आहेत, सर्व आहेत का तर नाही बघा, म्हणजे हे विधान चुकीचं आहे. म्हणजे बघा म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो आता पाहूया या टॉपिकचा पाचवा प्रश्न. बघा या ठिकाणी सांगितलंय काय, विधानं दिलेत आणि अनुमानं दिलेत आणि आपल्याला बरोबर निष्कर्ष ओळखायचा आहे. बघा विधानं काय आहेत वाचूया आणि त्यावरून आकृती तयार करूया. सर्व गाणे कविता आहेत, बघा सर्व नाव आलंय, सर्व नाव आल्यानंतर बघा एकामध्ये एक गोल आलेत, म्हणजे बघा सर्व गाणे म्हणजे 1 नंबर गाण्याचा गोल बघा, हे जे सर्व गाणे आहेत हे सर्व गाणे कोण आहेत बघा, हे आहेत कविता. त्यानंतर पुढे बघा सर्व कविता बडबड गीते आहेत. बघा सर्व गाणे तर कविता आहेत, पण ह्या जर सर्व कविता आहेत त्या बडबड गीते आहेत, म्हणजे बघा ह्या कवितांचा गोल बघा बडबड गीतेमध्ये येईल, बडबड गीते.
त्यानंतर पुढे बघा तिसरं स्टेटमेंट, एकही बडबड गीत उतार नाही, एकही नाही. बघा एकही नाही नाव आलंय म्हणजे वेगवेगळे गोल आहे. बघा एकही बडबड गीत, बडबड गीत कुठे आहे बघा या ठिकाणी, आणि ते एकही बडबड गीत उतारा नाही म्हणजे वेगळा गोल येईल उतार्याचा, उतारा म्हणजे बघा एकही बडबड गीत उतारा नाही. आता जाऊया स्टेटमेंटकडे. बघा एक नंबरचा अनुमान बघा, एक नंबर सर्व बडबड गीते कविता आहेत. बघा सर्व बडबड गीते कविता आहेत, मग आपल्याला बघायचंय आहेत का सर्व बडबड गीते कविता? तर बघा सर्व कविता ह्या बडबड गीते आहेत, सर्व बडबड गीते कविता नाहीत, म्हणजे एक नंबरचं अनुमान चुकलंय. परत एकदा बघा सर्व कविता बडबड गीते आहेत असं सांगितलंय, सर्व बडबड गीते कविता नाहीत, कारण की कवितेचा गोल बडबड गीतेमध्ये आहे, है ना, बडबड गीतेचा गोल कवितेमध्ये आहे का तर नाही, म्हणजे एक नंबरचं अनुमान चुकलंय. दोन नंबर बघा सर्व गाणे बडबड गीते आहेत, सर्व गाणे बडबड गीते आहेत, मग आहेत का तर बघा सर्व गाण्यांचा गोल बडबड गीतेमध्ये येतो का तर येतो, गाण्यांचा गोल येतो, कवितांचा गोल बडबड गीतेमध्ये येतो, म्हणजे दोन नंबर बरोबर आहे. म्हणजे बघा एक नंबर चूक आणि दोन नंबर बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक बघा फक्त दोन चूक हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो आता पाहूया या टॉपिकचा सहावा प्रश्न. बघा विधानं दिलेत आणि अनुमानं दिलेत, मग विधानावरून आपल्याला आकृती काढायची आणि त्यावरून अनुमान ओळखायचे. चला ओळखूया. बघा एक नंबरचं विधान, सर्व अपराधी लोक कैदी आहेत. बघा सर्व नाव आलंय, लक्षात ठेवा बेसिक कन्सेप्ट जर पाहिले असेल तर सर्व नाव आल्यानंतर एकामध्ये एक गोल येतात, म्हणजे सर्व अपराधी. बघा एक नंबर अपराधी आहेत तर अपराधी घेऊ. बघा अपराधी, हे जे सर्व अपराधी आहेत बघा ते सर्व कोण आहे सांगितलं बघा, सर्व अपराधी लोक कैदी आहेत, म्हणजे हे सर्व अपराधी कोण आहेत बघा कैदी आहेत, म्हणजे अपराधीचा गोल कैदीमध्ये येणार. त्यानंतर बघा दोन नंबर, कोणताही कैदी सुशिक्षित नाही. बघा कोणताही नाही, आता तुम्ही म्हणताल तुम्ही बेसिक मध्ये कोणताही नाही सांगितलंच नाही, लक्ष ठेवा कोणताही नाही म्हणजे एकही नाही, आणि एकही नाही म्हटल्यानंतर वेगवेगळे गोल. मग कोणताही कैदी सुशिक्षित नाही, कैद्याचा गोल कोणता आहे बघा हा, मग यापासून वेगळा गोल येणार कुणाचा, सुशिक्षित लोकांचा. कोणताही कैदी सुशिक्षित नाही, सुशिक्षित नाही. मग आता बघा परत एकदा सर्व अपराधी कैदी आहेत आणि कोणताही कैदी सुशिक्षित नाही. बघा अनुमाने ओळखूया. एक नंबर बघा काही सुशिक्षित व्यक्ती कैदी आहेत, आहेत का बघा काही सुशिक्षित व्यक्ती कैदी आहेत का नाही, ते दोन वेगवेगळे गोल लांब आहेत, म्हणजे एकही कैदी सुशिक्षित नाही हे बघा आपल्याला स्टेटमेंट मध्ये सांगितलं होतं, म्हणजे एक नंबर चुकीचा आहे. परत एकदा बघा एकही सुशिक्षित व्यक्ती कैदी नाही, ते दोन वेगवेगळे गोल आहे, म्हणजे एक नंबर चुकलं. दोन नंबर बघा काही सुशिक्षित व्यक्ती अपराधी आहेत, मग आहेत का बघा काही सुशिक्षित व्यक्ती अपराधी तर नाही, हे देखील चुकलेलं आहे, म्हणजे दोन्ही चुकलेलं आहे. जर दोन्ही चुकलं तर बघा पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो आता पाहूया या टॉपिकचा सातवा प्रश्न. बघा विधानं दिलेत आणि निष्कर्ष दिलाय, आपल्याला पर्याय ओळखायचा आहे बरोबर. मग आता विधानावरून आकृती आधी काढूया. काही झाडे फांद्या आहेत, बघा काही नाव आल्यानंतर मी काय सांगितलं बघा काही नाव आल्यानंतर एकामध्ये एक गोल पाहिजे, म्हणजे बघा काढूया एकामध्ये एक गोल, एकामध्ये एक गोल. बघा हे जे काही झाडं आहेत हे झाडं कोण आहेत बघा काही फांद्या आहेत, बघा हे झाडं फांद्या आहेत. नंतर बघा सर्व फांद्या, ह्या ज्या सर्व फांद्या आहे बघा सर्व फांद्यांचा गोल हा टोप्या आहे, म्हणजे बघा असा गोल काढायचा आहे. हा सर्व फांद्या कशामध्ये येणार बघा टोप्यामध्ये येणार.
परत एकदा बघा, काही झाडं फांद्या आहेत आणि सर्व फांद्या टोप्या आहेत, म्हणजे सर्व फांद्यांचा गोल टोप्यामध्ये गेला, अशी आकृती त्याची येणार आहे. निष्कर्ष पाहूया बघा बरोबर कोणता आहे. ए नंबर सांगितलं काही झाडे टोप्या आहेत. आता व्यवस्थित विचार केला तर बघा हे जे काही आहे बघा हे झाडं काही फांद्या होत्या बरोबर, पण याच्यातले काही टोप्या आहेत बरोबर का, म्हणजे बघा टोप्यांचा गोल त्याच्यामध्ये आहे, म्हणजे पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे, काही झाडे टोप्या आहेत. बघा काही झाडं टोप्या आहेत. त्यानंतर बघा 2 नंबर काही टोप्या झाडं आहेत बरोबर आहे. बघा हा जो आहे तो टोप्यांचा गोल आहे आणि तो झाडांमध्ये आहे, तो अर्धा झाडांमध्ये आहे, म्हणजे बघा 2 नंबर देखील बरोबर आहे, काही टोप्या झाडं आहेत. 3 नंबर बघा सी नंबर सर्व टोप्या फांद्या आहेत. बघा सर्व टोप्या फांद्या आहेत का, टोप्यांचा गोल फांद्यामध्ये आहे का तर नाही, फांद्यांचा गोल टोप्यामध्ये आहे, म्हणजे हे चुकलेलं आहे. सर्व टोप्या फांद्या नाहीत तर सर्व फांद्या टोप्या आहेत. मग डी नंबर बघा सर्व फांद्या टोप्या आहेत, हे बरोबर आहे, फांद्यांचा गोल टोप्यामध्ये आहे म्हणजे डी नंबरचं बरोबर आहे. जर बघा ए बी डी बरोबर असेल तर बघा पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. मित्रांनो आता पाहूया या टॉपिकचा शेवटचा प्रश्न म्हणजे आठवा प्रश्न. बघा विधानं दिलीत, निष्कर्ष दिलीत आपल्याला आणि पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. बघा विधानं दिलीत त्यावरून आपल्याला आकृती काढायची असते, मग काढूया. विधान क्रमांक 1 बघा सर्व बी हे एक्स आहेत, सर्व नाव आलंय म्हणजे एकामध्ये एक गोल येणार. बघा सर्व बी, हे जे सर्व बी आहेत ते कोण आहेत बघा एक्स आहेत, एक्स आहेत. त्यानंतर काय सांगितलं बघा सर्व एक्स हे जी आहेत, हे सर्व बी तर एक्स आहेत पण हे सर्व एक्स जी आहेत, म्हणजे बघा हा गोल एक्सचा जी मध्ये येणार. त्यानंतर पुढे बघा काही जी ए टी आहेत, लक्षात ठेवा काही जी हे टी आहेत, मग जीचा गोल कोणता आहे बघा, जीचा गोल हा सर्वात मोठा तो आहे आणि ह्या जी मधले फक्त जी मधले बरं का, हा जी बघा फक्त जी मधले कोण आहेत बघा काही टी आहेत, म्हणजे जीचा गोल म्हणजे टीचा गोल बी मध्ये आणि एक्स मध्ये येणार नाही, कारण की काय सांगितलं काही जी फक्त काही जी ए टी आहेत, म्हणजे फक्त जी मधले जे काही आहेत बघा ते टी आहेत. मग आता निष्कर्ष ओळखूया बघा, आपल्याला एलिमिनेशन मेथडचा वापर करायचा आहे. अ नंबरचा निष्कर्ष बघा काही बी हे टी आहेत, मग लक्षात ठेवा काही बी टी आहेत का नाही, काही टी हे जी आहेत, काही टी हे बी नाहीत किंवा काही टी हे एक्स नाहीत, म्हणजे 1 नंबर चुकला. जर अ चुकला तर बघा कोणता पर्याय कट होतो, अ कुठे बघा 2 नंबरच्या याच्यामध्ये आहे बघा 2 नंबर कट झाला आणि 4 नंबर कट झाला. बघा आता फक्त 2 पर्याय बाकी आहेत. दुसरा निष्कर्ष पाहूया, काही टी हे एक्स आहेत, मग काही टी एक्स आहेत का बघा नाही, काही टी एक्स नाहीत, काही टी फक्त जी आहेत. मग बघा 2 नंबरचा ब देखील चुकला, जर ब चुकला तर बघा 3 नंबरचा पर्याय चुकला. अशा प्रकारे 1 2 3 पर्याय कट झाले, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण तर्क व अनुमान हा MPSC दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आपण संपवलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर बघा 1 किंवा 2 प्रश्न तुम्हाला येतील MPSC ला. जर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल आणि याची मदत तुम्हाला झाली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.